तर मित्रांनो, सात तारीख आणि हा आहे मनमाड रस्ता. सेलिब्रेशन लॉन्सला आलो आहे लग्नाला प्रतीक दादासोबत. पूर्वा दिदी गेली आहे शाळेत. सेलिब्रेशन लॉन्स, चला लग्न कोणाचं आहे बघायचं का? आमचे आप्पा आहेत ज्यांच्या गाडीवर मी जात असतो, होनराव परिवार. चला आपण जाऊया आता कार्यालयामध्ये. सेलिब्रेशन लॉन्स, अविस्मरणीय आठवणी. चला लॉन्स कसं आहे ते पण तुम्हाला दाखवतो आणि लग्नाच्या काही आठवणी. सात बारा दोन हजार चोवीस. नवरदेव बराच लांबचा आहे, माझ्या माहितीनुसार सांगली, चांदवडची मुलगी आणि सांगलीचा नवरदेव. चंद्रेश्वर महादेव मंदिर दिसतंय का आपल्याला? हा, हे बघा, चंद्रेश्वर महादेव मंदिर दिसतंय आपल्याला. चला तर जाऊया मध्ये.
सर्वेश्वरी या चांद्राच्या तीरी जाऊया चला रे. सर्वेश्वरी या चांद्राच्या तीरी जाऊया चला रे, जाऊया.
आपल्या मनातील आठवणींना उजळण्या देण्याचा प्रयत्न प्रयास त्या ठिकाणी आमचा असणार आहे आणि नक्कीच आपल्यासाठी एक सुंदर असं गीत या ठिकाणी सादर होत आहे.
प्रीतीचे झुळझुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी, झुळझुळ सर्वांगी गेली मी न्हाऊनी, झुळझुळ सर्वांगी गेली मी न्हाऊनी, प्रीतीचे झुळझुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी, रोमांच सर्वांगी गेले मी धावून, रोमांच सर्वांगी गेले मी धावून, प्रीतीचं झुळझुळ पाणी.
हा जीव वेडा होई थोडा थोडा, वेड्या मनाचा बेफाम घोडा दौडत आला, सखे तुझा बंदा, चल प्रेमाचा रंगू दे बिडा. प्रीतीचा झुळ झुळ पाणी. लहान मुलांसाठी नम्र निवेदन, त्यांच्या पालकांनी कृपया लहान मुलांना सांभाळायचं, कारण इलेक्ट्रिकच्या माध्यमातून त्यांचं आकर्षक एंट्री या ठिकाणी होत आहे. कृपया आपण लहान मुलांना सांभाळायचं आहे प्लीज. तर नक्कीच एक सुंदर अशी आकर्षक एंट्री आपल्या समोर या ठिकाणी लवकरच होते आहे. काही सर्व पाठीमागे उभे असलेल्या पाहुण्यांसाठी नम्र निवेदन, आपण कृपया बसून घ्या. बरीचशी जागा आपल्यासाठी या ठिकाणी आरक्षित आहे, तेव्हा आपण सर्वांनी बसून घ्या. स्थानापन्न होऊन जायचं आहे. लिंगायत जिल्हा अध्यक्ष अनिलजी पठाणे आणि सर्व जिल्हा पदाधिकारी लिंगायत समाज यांचं या ठिकाणी आगमन आहे, त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करीत आहोत. अर्थातच दोनही परिवाराच्या माध्यमातून. त्याचबरोबर राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील विविध मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनापासून स्वागत. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सचिव सन्मान्य वाढवणे साहेब यांचं देखील आगमन आहे, त्यांचंही मनापासून स्वागत. डॉक्टर हिंगमेरे सर यांचं देखील आगमन या ठिकाणी आहे, त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करीत आहोत. आणि काही क्षणातच वराच्या वधूवरांचं आगमन होत आहे. आपण सर्वांनी कृपया स्थानापन्न होऊन जायचे, बसून घ्यायचं आहे. लहान मुलांना कृपया आपण सांभाळायचं आहे. आकर्षक एंट्रीच्या माध्यमातून, लाईटच्या माध्यमातून, म्हणजे इलेक्ट्रिकच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांचं आगमन होत आहे, तेव्हा आपण लहान मुलांना सांभाळायचं आहे. धन्यवाद. नाशिक जिल्हा अध्यक्ष सौ संध्याताई निलखंड यांचं देखील आगमन आहे, त्यांचं देखील मनापासून स्वागत करीत आहोत.
आणि कुलस्वामिनी रेणुका माता यांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या चांदवड सारख्या ऐतिहासिक शहरात आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. या ठिकाणी चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी सारिका शिवैक्य नागनाथ शेठ बाळशेठ होनराव यांची नात सौ हिरा व श्री मोहन नागनाथ होनराव राहणार चांदवड यांची द्वितीय कन्या, तसेच वर चिरंजीव अक्षय अशोक विठ्ठलराव चिल्लार राहणार शिवाजीनगर बार्शी यांचे सुपुत्र यांचा शुभविवाह आपल्या आशीर्वादाने व मंगल सानिध्यात संपन्न होत आहे. वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण आपला अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलात, त्याबद्दल होनराव आणि चिल्लाळ परिवारातर्फे आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. या ठिकाणी बार्शीहून अशोक चिल्लाळ त्यांचे नातेवाईक, आप्तेष्ट, हितचिंतक, विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्या जिल्ह्यातील सामाजिक, शैक्षणिक, सहकार क्षेत्रातील वीरशैव लिंगायत समाजातील अनेक मान्यवर आणि पदाधिकारी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. सर्वांचा नामोल्लेख न करता आपण सर्व मंगल प्रसंगी वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिलात. आपल्या आशीर्वादाने त्यांचे भावी वैवाहिक जीवन सुखी संपन्न होणार आहे. त्यासाठी पुन्हा होनराव आणि चिल्लाळ परिवारातर्फे आपले सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आता लवकरच मंगलाष्टकांना सुरुवात होत आहे.
तर मित्रांनो, पाठीमागे चालू आहे विवाह सोहळा आणि मी आणि प्रतीक दादा इकडे आलो थोडं फोटो सेशन करायला. चला तुम्हाला चांदवड दाखवतो, मनमाड रस्त्याचं चांदवड. हे बघा, भव्य भव्य असे डोंगर आहेत.
इकडे समोर चंद्रेश्वर महादेवांचं मंदिर आहे. साडेतीन रोडगे आहेत समोर, हे साडेतीन रोडगे. आणि आपण आहोत सेलिब्रेशन लॉन्सला. हा आहे सेलिब्रेशन लॉन्स. जेवण केलं आम्ही, अप्रतिम असं जेवण होतं. दादा, जेवण आवडलं का? परत जेवायचं का? नको. खूप सुंदर जेवण होतं.
माझ्या पाठीमागं म्हणायचं आहे.
आम्ही मध्ये बसलो होतो, एकदम पुढे होतो, पण मग अ, पाहुण्यांना जागा हवी होती आणि आम्ही गावचेच आहोत, मग आम्ही खुर्च्या रिकाम्या करून दिल्या आणि आलो इकडे.
मांगल्यम नानेन हेतूनां कंठे बध्नामि सुभगे त्वं जीव शरद शतम.
बघा,
ओम नमो मंगलम भगवान शंभो मंगलम वृषभध्वज मंगलम पार्वतीनाथो मंगलाय तनोहरं.
याचा काहीतरी उद्योग चालू आहे आता, काड्या जमा करतोय.
ओम नमो श्री सांबा
सर, नेमकं काय आपल्या मनात आहे?
काय?
काड्या वगैरे जमा करून?
ओम नमो श्री सांबाय नमः.
गुलेल म्हणत होत.
मंगलम
गुलेर, आता रबर रबर बी आहे.
भगवान शंभो मंगलम
हा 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 गुलेर, क्या बात आहे.
पार्वतीनाथो मंगलाय
आता रबर नाही बनली का? सोमवारच्या बाजारात विकत घेऊन टाक ना. चालतंय.
मुरुडं विनायकमणं चिन्तामणि सेवुरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजनाने बहुदान देत असने संतुष्ट हो न्यास दे ठेवा शिव भक्ती.
तर मित्रांनो, फोन आलेला आहे आणि आपल्याला आता गाडीवरती नाशिकला जायचं आहे. तर आपण अर्धवट विवाह सोहळा सोडून घराकडे जाऊयात. Bye bye.